मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आजची महत्वाची बातमी शिवसेनेच्या संदर्भातील. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा शिवसैनिक हे काय रसायन आहे याची प्रचिती आज धाराशिव जिल्ह्यातून ओमराजे यांना बघितल्याच्या नंतर आपल्याला जाणून येईल. मित्रांनो, सध्याच्या राजकारणातील कोहिनूर म्हणून ओमराजे निंबाळकर यांच्याकडे पाहिलं जाईल. महाराष्ट्रातील नव्हे संपूर्ण देशभरातील शिवसैनिकांना अभिमान वाटेल असं काम आज ओमराजे निंबाळकर यांनी केलंय. भूम परांडा या मतदारसंघामध्ये त्यांच्या लोकसभा क्षेत्रातील या तालुक्यांमध्ये आज प्रचंड महापूर आला. या महापुरामध्ये स्वतः त्या ठिकाणी जाऊन ओमराजे निंबाळकर यांनी ज्या प्रकारे कार्य केलंय त्यांचा हा कामाचा व्हिडिओ त्यांनी त्या कुटुंबांची आपल्या गळ्या एवढ्या पाण्यामध्ये जाऊन आरपार जाऊन त्या कुटुंबांना कसं वाचवलं हा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुमच्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही फक्त खाली ओमराजेंसाठी एक कमेंट लिहा, ओमराजे निंबाळकर तुम्हीच आमचे लाडके खासदार. मित्रांनो, ही बातमी महाराष्ट्राच्या सगळ्याच प्रतिनिधींना तोंडात बोटं घालायला नाही. तुम्ही जर घरामध्ये बसत असाल, तुम्ही जर जनतेची कामं करत नसाल तर तुम्ही फक्त ओमराजे निंबाळकर यांचा हा व्हिडिओ पहा. तुम्हाला लोकांसाठी काय काम करावं लागतं याची तुम्हाला प्रचिती येईल. आज ओमराजे निंबाळकर यांनी ज्या प्रकारचं काम केलंय त्यांना धाराशिव नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशावरती आज त्यांना डोक्यावर घेतलंय. ओमराजे निंबाळकर हे आज परांडा तालुक्यातील वडनेर देवगाव या गावामध्ये त्यांनी स्वतः जाऊन मित्रांनो एका वस्तीवरती एक आजी, दोन मुलं आणि दोन व्यक्ती अशा प्रकारच्या 5 व्यक्ती त्या ठिकाणी अडकल्या होत्या. त्या व्यक्तींना गेल्या 24 तासांपासून कोणीही बाहेर काढायला वाचवायला जाऊ शकत होतं. NDRF team यायला उशीर होता, मग पाणी वाढत होतं, पाणी गळ्यापर्यंत, पाणी घरापर्यंत, संपूर्ण घर बुडत होते. लोक म्हणत होते, ओम दादा तुम्ही तिकडे पुढे जाऊ नका, पाणी वाढतंय, दादा तुम्ही तिकडे जाऊ नका. परंतु शिवसेनेचा हा ढाण्या वाघ, शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी मात्र स्वतः तिकडे त्या पाईपच्या सहाय्याने, आपण बघू शकताय, पाईपच्या सहाय्याने ओमराजे निंबाळकर यांनी ते घर गाठलं आणि त्या घरातील सगळ्याच लोकांना एकट्या ओमराजेंनी बाहेर काढलं. ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच ही अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हा आवाज घुमलाय शिवसेनेचा. आज नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून. अशीच राज ठाकरे यांचे मनसेचे नेते असणारे बाळा नांदगावकर यांनी दिलेली प्रतिक्रिया खूप महत्वाची आहे. आपण समोर पाहताय, तत्पूर्वी आपण समोर पाहताय ओमराजे निंबाळकर त्या झाडाला संपूर्ण तो पाईप बांधतायत. पाईपच्या साहाय्याने तिथपर्यंत पोहोचलेत, परंतु कोणत्याही प्रकारची आपल्या स्वतःच्या कोणतीही भीती न बाळगता ओमराजेंनी जे धाडस केलंय, आज महाराष्ट्रातील एकही नेतृत्व, एकही खासदार आमदार करणार नाही. त्यांनी आदर्श घ्यावा ओमराजेंचा. अशा प्रकारचा हा राज्याच्या राजकारणातील कोहिनूर हिरा त्यांना म्हणावं लागेल. परंतु हे सगळं करत असताना ओमराजेंनी आपली देखील स्वतःची काळजी घ्यायला हवी, हे आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत त्यांना सांगत आहोत. मित्रांनो, ओमराजे निंबाळकर यांनी आपण पाहताय की ओमराजे निंबाळकर यांनी सगळ्या लोकांना पाठीमागे ओढत ओढत आपल्या घरात त्या घरातून बाहेर खेचलंय. एक छोटीशी मुलगी, एक आजी, अशा दोन व्यक्ती, अशा सगळ्यांना घेऊन ओमराजे निंबाळकर समोर त्या घराच्या अलीकडे येऊन पोहोचले आणि सगळ्यांनी एकच टाहो सोडला, ओमराजे निंबाळकर खासदार असावा तर असावा. धाराशिव जिल्ह्यातील परांडा, वाशी, भूम या तालुक्यातील सगळ्या लोकांना आज अभिमान वाटतोय की आपलं एक मत जे ओमराजेंना दिलं ते वायाला गेलं नाही. ते काम आज ओमराजेंनी केलंय. त्यांच्या कार्याची चुणूक आज महाराष्ट्राने पाहिली, आज देशाने पाहिली. नेमकं नेत्यांचे आज वेगवेगळ्या प्रतिक्रिया महाराष्ट्रात येऊन लागल्यात. त्याच्यामध्ये आपण पाहतोय राज्याचे आज बाळा नांदगावकर यांनी जी प्रतिक्रिया दिली ती महाराष्ट्रातील लोकांच्या हृदयाला भिडलेली आहे, शिवसैनिकांच्या हृदयाला भिडणारी आहे. एक शिवसैनिक कसा असावा, शिवसेना प्रमुखांनी तयार केलेलं रसायन कसं असावं, या बाबतीतली ही कमेंट आपण नक्की वाचूया. मित्रांनो, सध्याच्या राजकारणातील कोहिनूर हिरा म्हणजे ओमराजे निंबाळकर. नव्या युगातील राजकारण आणि राजकारणी याबद्दल सामान्य जनतेमध्ये खूप चांगल्या भावना नाही. या वातावरणात सर्वांनाच दिलासा देणारे नाव म्हणजे ओमराजे निंबाळकर आहे. हा तरुण खासदार म्हणजे केवळ धाराशिव नव्हे तर पूर्ण राज्याला आपलासा वाटणारा चेहरा आहे. आदर्श राजकारणी कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ओमराजे निंबाळकर असल्याचं मनसेचे नेते बाळा नांदगावकर म्हणतायत. ते पुढे अजून म्हणतायत, अनेक आमिषे दबाव आला तरी एकनिष्ठ राहून राजकारण केलं, त्यामुळे सुमारे 3,30,000 मतांनी निवडून आले. ओम बद्दल मी अनेकदा ऐकून असतो की तो कायम जनतेसाठी उपलब्ध असणारा लोकप्रतिनिधी आहे, तसेच सामान्य जनतेचा आधारवड आहे. सध्या पावसाने थैमान घातले असताना परांडा, भूम या भागातील केवळ कोरड्या गप्पा न मारता थेट ग्राउंडवरती उतरून प्रसंगी लोकांसाठी जीव धोक्यात घालून तो अतिशय पुण्याचं काम करत आहे, हे आपणा सर्वांना जाणवत आहे.
या सगळ्याबद्दल ओम तुझे कौतुक करण्यास शब्द कमी आहेत. नवीन पिढीने राजकारणाचा तिरस्कार करण्याआधी ओमकडे बघावे आणि गलिच्छ राजकारणात याही कोहिनूर हिरा कसा असतो हे लक्षात येईल. बॉलिवूड सेलिब्रिटीला आयडॉल मानणाऱ्या लोकांनी ओम राजेला आयडॉल मानून वाटचाल करायला हवी. ओम, तू लोकप्रतिनिधी म्हणून जे जे काय करतोय ते उत्कृष्ट आहेच, पण हे करताना तू स्वतःची काळजी घे, कारण तुझ्यावर लाखो लोक जीवापाड प्रेम करतात आणि या सर्वांसाठी तुझे असणे अधिक महत्वाचे आहे. राजकारणी म्हणून नव्हे तर ओम राजे तुझा मोठा भाऊ म्हणून मला तुझा खूप खूप अभिमान आहे, असं थेट वक्तव्य मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी ओमराजे निंबाळकर यांच्याबद्दल काढल्यामुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सोशल मीडियावरती एकच व्हिडिओ तो प्रचंड स्वरूपात व्हायरल होतोय, तो ओमराजे निंबाळकरांचा. त्या सगळ्या लोकांची सुटका एका खासदाराने केली. त्यानंतर NDRF team आली, मात्र ओमराजेंच्या नावांची चर्चा आज संपूर्ण देशभर झाली. त्यामुळे आपणासही देखील विनंती आहे, आपण देखील एक प्रतिक्रिया द्या. आपण जर ओमराजे सारख्या तुम्हाला एखादा लोकप्रतिनिधी हवा असेल तर नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका. ओमराजे निंबाळकर, ओमराजे निंबाळकर अशा प्रकारची कमेंट करून ओमराजेंना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मात्र शिवसेनेला मिळाला हा हिरा आगामी काळामध्ये संपूर्ण जनतेचं रक्षण कशा प्रकारे करेल याची चुणूक, याची झलक तुम्ही आज पाहिली आहे. प्रत्येक राज्याला, प्रत्येक जिल्ह्याला, तालुक्याला लोकप्रतिनिधी कसा असावा, आदर्श लोकप्रतिनिधी कसा असावा याचं अतिशय जितं जागतं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ओमराजे निंबाळकर आहेत. त्यांनी केलेल्या कार्याला आमचा सॅल्यूट आहे, आमचा नमस्कार आहे. जय महाराष्ट्र. असा नेता प्रत्येकाला लाभावा एवढंच या समयी. धन्यवाद.